जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर यश शक्य – सलीम यमकनमडी. उर्दू विद्यामंदिर हलकर्णी येथे परवीन लाटकर यांचा शुभेच्छा समारंभ. भावनिक मनोगतांनी कार्यक्रमाला विशेष उंची.
हलकर्णी येथील उर्दू विद्या मंदिरमध्ये परवीन मुबारक लाटकर यांच्या शुभेच्छा समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. या समारंभात अध्यक्षस्थानावरून बोलताना हलकर्णीचे उपसरपंच सलीम यमकनमर्डी यांनी जिद्द, चिकाटी आणि सातत्याच्या प्रयत्नांच्या जोरावर कोणतंही यश संपादन करता येतं असं प्रतिपादन केलं. विद्यार्थ्यांच्या यशाची पहिली पायरी प्राथमिक शिक्षणापासूनच सुरू होते. आई वडिलांबरोबरच शिक्षकांचा आदर राखणं हे विद्यार्थ्यांच्या जीवनाला योग्य दिशा देणारं ठरतं असं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी आपली मनोगतं आणि भाषणं सादर केली. मुलांच्या भावनिक अभिव्यक्तीमुळे उपस्थित मान्यवर आणि पालक भारावून गेले. शिक्षकांनीही आपल्या भावना व्यक्त करत परवीन लाटकर यांच्या शैक्षणिक कार्याचा गौरव केला. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि सदस्यांनी शाळेसाठी सातत्यानं झटणाऱ्या लाटकर यांच्या कार्याचं विशेष कौतुक करत आभार मानले. परवीन लाटकर यांनी आपल्या मनोगतात शाळेबद्दलची तळमळ व्यक्त केली. त्यांच्या भावना व्यक्त होताच अनेकांच्या डोळ्यात अश्रू तरळले. विद्यार्थ्यांच्या आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं त्यांना भेटवस्तू देण्यात आली. शिक्षकांच्या हस्ते लाटकर यांचा सत्कार करून त्यांच्या उल्लेखनीय कार्याबद्दल सन्मानपत्र प्रदान करण्यात आलं. या कार्यक्रमाला उपसरपंच सलीम यमकनमर्डी, अमानुल्ला मालदार, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ख्वाजा मालदार, उपाध्यक्ष इम्तियाज मुल्ला, समीर बांडार, राजू खलिफा, शाबाज जमादार, हाफिज सद्दाम मालदार, हाफिज मुस्तफा सकली, जावेद मुल्ला, बाबू जावेद ताशीलदार, अमीना मकानदार, फेरोजा ताशीलदार, मासाबी ताशीलदार, समीना मुल्ला, खुशबू कादरभाई, नसरीन हट्टी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापक फैयाज तहसीलदार यांनी केलं. सूत्रसंचालन अफसाना नंदीकर यांनी केलं, तर आभार प्रदर्शन बाबालाल अत्तार यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आरिफा मोमीन, निलोफर बागवान आणि नसीमा आलंदवाले यांनी विशेष परिश्रम घेतले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.